हॅलो नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण कर, जय श्री कृष्ण कर ना. मी लवकर उठून फ्रेश वगैरे झाली आहे आणि सानूला बघा किती वाजताय उठायला आज. नऊ वाजले सानूला आज, चक्क नऊ. कुठे चालायचं आता? आता कुठे चालायचं? दीदीकडं? कुठे दीदी? कुठे? हां हां चाललो आता दीदीकडं. कोणाला देते आवाज? कोणाला देते आवाज? हम्म? कोणाला देते आवाज? हम्म? चहा घे, घे ना. हात लावते का बघा आता, या कपाला घेतली कप. हो कसं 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 आहे? इकडं इकडं सानू, सानू कसं आहे? इकडं बाय ना, हे बघ. किती हुशार झाली तू. इकडं किती हुशार झाली ना तू. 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 कसली ब्लश. किती हुशार झाली ना तू. सानू किती हुशार झाली ना तू. किती हुशार झाली ना तू. तिला खायला मला शिरा बनवायचा आहे आणि मॅडमचं बघा काय चाललं, दाखवते मी तुम्हाला मॅडम. आणि जा, जा, जा. तुला घेऊ का? सानूचं रडणं पडणं झालं, खाणं पिणं झालं, आंघोळ वगैरे झाली आणि अचानक ठरला आमचा प्लॅन बाहेर जाण्याचा.
कारण समोरच्या ताईचं आणि आमचं खूप दिवसापासून चालू होतं की आपण कुठेतरी जाऊ कुठेतरी जाऊ, पण काही जाणंच झालं नाही. त्यामुळे आज आम्ही जाण्याचा प्लॅन केला आणि तोही अचानक झाला. आज रविवार होता आणि पोरांना पण सगळ्यांच्या सुट्टी होती, म्हणून आम्ही निघालो. आम्ही घरापासून रिक्षाच केली होती, कारण आम्ही तिघीजणी होतो आणि आमच्यासोबत छोटे मुलं होते समजा त्यांचे. जेव्हा आपण एखादी गोष्ट अचानक करतो किंवा ती अचानक ठरते <laughs> त्यामध्ये काहीतरी वेगळीच मजा असते बरं का. या ठिकाणी मी खूप वेळेस गेलेली आहे आणि तुम्ही पण खूप वेळेस गेलेले असाल, पण पण कुठेतरी जायचं म्हणून आम्ही हे ठिकाण निवडलं आणि ऑन the spot निघालो. तर चला मग जाऊया.
इकडं पाय.
इथे उद्योग हो.
कुठे चाललोय आपण?
बीबी मकबरा.
कुठे येतो?
मावशी दाखवणार आहे म्हणा आता आम्हाला आम्हाला काहीच माहिती नाही म्हणा.
अं? कुठे छोटू? सानू, ए सानू, सानू, आई दीदी सोबतच राहतो आता आज.
आम्ही पोरांसाठी थोडंसं खायला घेतलं, बॅगमध्ये तिकीट वगैरे काढलं आणि एंट्री गेटमधून एंट्री करायला गेलो, पण सिक्युरिटी गार्डने आम्हाला आमच्या बॅग चेक करून रिटर्न पाठवलं. का तर त्यांचं म्हणणं होतं हे खाण्यापिण्याचं सामान आतमध्ये नेणं अलाउड नाही, तुम्ही बाहेर जा, तुमचं खाऊन वगैरे या. मग आम्ही रिटर्न आलो, जेवढं घेतलं होतं खायला तेवढं खाऊन घेतलं आणि मग परत एंट्री केली. किती सुंदर दिसतोय ना बीबी का मकबरा, कमेंटमध्ये सांगा. सानूचं तर आज काहीतरी वेगळंच चालू होतं, म्हणजे सगळेजण पायी पायी चालत होते, दीदी ते भैया वगैरे सगळे पायी पायी चालत होते. तिला असं वाटत होतं मला पण पायी पायी चालू द्या. थोडंसं चालत होती परत पडत होती, थोडंसं चालत होती परत पडत होती, पण जवळ काही येत नव्हती. ती पण आज चालण्याच्या जास्तच मूडमध्ये होती, म्हटलं घे चालून. तुम्ही हे मिनार पाहताय ना, यांची उंची तर खूपच आहे आणि चारही बाजूंनी हे मिनार आहे, बीबी का मकबऱ्याच्या चारही साईडने आहे. या मिनारमुळे तर बीबी का मकबऱ्याला एक वेगळी शोभा येते. तुम्ही पण पाहू शकता किती भारी दिसतं ना ते चारही साईडने. कदाचित त्यामधनं वरती पण जाता येतं, पण तो जो रस्ता आहे ना तो बंद करेल, म्हणजे खालचा जो दरवाजा आहे ना तो बंद आहे. आमच्यासोबत ताईंचे त्यांचे छोटे लेकरं होते ना, ते हे पाहून काय म्हणत होते, किती पैसे किती पैसे. काही असो, पण इथं जाऊन इथं पैसे टाकण्यामध्ये ना काहीतरी वेगळीच मज्जा आहे. तुम्हीसुद्धा कधी बीबी का मकबऱ्याला आलेत का, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथल्या बांधकामचा जर विचार केला ना तर सोळाशे एकसष्टमधील हे बांधकाम आहे आणि यामुळे काही ठिकाणी ना या वास्तूचे रंग काम खराब झाले, म्हणजे खूप जुनं बांधकाम आहे ना, कदाचित त्याच्यामुळंच.
सानूला तर आज माझी काही गरजच नव्हती. तिला फक्त दीदीसोबत, त्यांच्यासोबतच फिरायचं होतं, त्यांच्यासोबतच राहायचं होतं आणि त्यांनी जे केलं तेच तिला करायचं होतं. आता त्या पाणी पित होत्या, तिचं म्हणणं होतं तुम्ही पिताय तर मला पण पिऊ घाला. आणि दीदीचे आणि सानूचे नाटके तर पहा, एक एकीला खोकला लागला की दुसरीला पण लगेच लागतो. <laughs> खूप दिवस झाले होतं कोणी बाहेर पण नव्हतं आलं, म्हणजे पोरांची पण आता शाळा चालू राहते, रोज रोज शाळा शाळा, जरा जास्तच बोर झाले होते.
खेळू द्या.
आज त्यांनी फुल एन्जॉय केला, फुल धिंगाणा घातला.
व्हिडिओ चालू आहे.
<laughs> सानूची एक्साइटमेंट वेगळ्याच लेवलवरची होती आज, तुम्ही पाहू शकता. <laughs> आपल्याला कसं आपल्या लेवलचे फ्रेंड्स लागतात, तसं लेकरांचं बी, लेकरांना पण लेकरच लागतात. <laughs> आम्ही तिथं खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओ काढले आणि मज्जा पण खूपच केली. तुम्हाला बीबी का मकबऱ्याबद्दल काय माहिती आहे किंवा तुम्हाला बीबी का मकबरा किती आवडतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तिथं खूप वेळ थांबलो होतो, कारण आम्ही लवकर गेलो होतो ना, तर जास्त वेळच थांबलो. पोरांना पण खेळू वगैरे दिलं चांगलं. आणि पाच सव्वा पाचला आम्ही तिथून बाहेर आलो, कारण सानू पण बोर झाली होती, चिडचिड करत होती, तिला झोप आली होती, तर मग बाहेर आलो. बाहेर आल्यावर आम्ही सगळ्यांनी चहा घेतली आणि डायरेक्ट रिक्षा करून घरी आलो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.